आज मी तुमच्यासोबत मस्त हरभऱ्याची आणि बटाट्याची झणझणीत आमटी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मध्यम आकाराचे 2 बटाटे साली काढून बारीक कट करून घेतलेले आहेत, म्हणजे मीडियम पीसेसमध्ये. सोबत मोठी एक वाटी भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आणि हरभरे आपण कुकरमध्ये काढून घेऊयात. बटाटे आणि हरभरे कुकरमध्ये काढल्यानंतर 2 ग्लास आता आपण इथं याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मध्यम आकाराचे 2 ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता याच्यात आपण थोडेसे नॉर्मल जे आपल्या दररोजच्या भाजीला मसाले टाकत असतो ते मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी सांगत आहे त्या पद्धतीनेच आमटी बनवा, खूप भारी होते. आता मी इथं टाकलेलं आहे मीठ, हळद, लाल तिखट, एक मोठा चमचा धना पावडर म्हणजे धना जिरा पावडर आणि आता आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये छान हरभरे आणि बटाटे शिजतात, कारण हरभरे आपण भिजून घेतलेले आहेत. तर कुकरची वाफ काढायची आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे आपल्या इथं मऊसूद बटाटे आणि हरभरे शिजलेले आहेत. आता काय करायचं, जे पावभाजीचं मॅशर असतं ना ते मॅशर घ्यायचं आणि मॅशरने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान हरभरे आणि बटाटे मॅश करायचे. एकदम फाईन बी नाही आणि एकदम मोठाले बी नाही, मिडियम असे मॅश करून घ्यायचे. तर आता आपल्याला आमटीला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर आमटीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तर ही आमटी तुपात देखील खूप भारी लागते खायला. तुम्ही भाजी एखाद्या दिवशी तुपात बनवत असाल तर तुम्ही या आमटीला तुपात देखील फोडणी देऊ शकता. तर इथं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये जिरे टाकून घ्यायचे, सोबतच लांब कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आकाराचे 2 बारीक लांबसर कांदे कट करून टाकलेले आहेत. कांदा छान 2-3 मिनिट तेलात परतून द्यायचा. कांदा परतून झाला की लगेचच आता आपण इथं एक मध्यम आकाराचा चमचा लसण आणि अद्रकीची आबडधोबड कुटून घेतलेली पेस्ट टाकून घेणार आहोत. आणि अद्रक लसणाची पेस्ट देखील 2 मिनिट छान कांद्यासोबत परतून घ्यायचे. आता कांदा लसूण वगैरे छान परतून झालेला आहे. तर आता आपण डायरेक्ट आमटी ओतून घेणार आहोत, कारण लाल तिखट वगैरे आपण शिजतानाच घातलं होतं, तर आता घालायची गरज नाही. तुम्हाला कमी जास्त वाटलं तर तेलात थोडंसं तिखट घालू शकता. आता आमटी टाकून घेतल्यानंतर आता इथं आपण एक मोठा चमचा गरम मसाला टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर ही आमटी काळ्या तिखटात बनवू शकता. तर इथं गरम मसाला टाकून घेतलेला आहे. छान आता मिक्स करून घेते मी भाजीसोबत गरम मसाला आणि चवीनुसार वरतून थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि लो टू मिडियम गॅसवर ही आमटी आपल्याला पूर्ण 4-5 मिनिट गॅसवर शिजून घ्यायची. तर 4-5 मिनिटानंतर या पद्धतीने तुमची आमटी शिजून तयार झालेली असेल. चपाती, भात, भाकरी ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. खूप भारी खायला लागते आणि मस्त झणझणीत आणि चटपटीत होते. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.